पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत खंडणी विरोधी पथक आणि गंगापूर पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करत असताना साईबाबा मंदिरासमोरील रोडवर संत कबीरनगर, नाशिक येथे राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदरचा आरोपी हा 26 जून 2025 पासून पंचवटी हद्दीत गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता आणि त्यास ताब्यात घेऊन पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले असता याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी माहिती दिली.
खंडणी विरोधी पथक गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना 7:45 वाजेच्या सुमारास एक इसम पथकाला पळून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी पोलीस स्टेशनकडील CR number 320/25 कलम 109, 115(2) मध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याकडे खात्री झाल्यानंतर त्याला पंचवटी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार भरत राऊत, भरत जाधव, भगवान जाधव, चारुदत्त निगम, सविता कदम, गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.